देव तुम्हा आम्हाला मागे पुढे उभा राहून बाबा सांभाळत असतो. जर देवाने आपल्याला सांभाळलं नाही तर सकाळी चौघ जण एक मडक्यावाला पानं पडत. हा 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 देवाने जर सांभाळलं नाही ना तर सकाळी चार जण आणि मडक्यावाला संगत. हो, तुम्ही म्हणशाल रात्री तर कीर्तनात बसेल होते. कीर्तनापुरतं देवाने सांभाळलं. हो, इथं कोणी जात नसतं, इथं कोणीच जात नसतं बाबा. या धर्ममंडपामध्ये आतापर्यंत कोणीच गेलं नाही. हो, कोणीच गेलं नाही, कोणीच गेलं नाही. एक पंढरपूरला कोणीच वारत नाही बाबा वारीस टायमाला. पडतील तर वाटा ना. हो, पण पंढरपुरामध्ये किती हानी होऊ द्या, कोणी जीवत जात नाही. विठ्ठल. मागे पुढे उभा राहे सांभाळीत. देव मागे पुढे उभा राहतो बाबा, आम्हा तुम्हाला सांभाळत असतो, पोशितो एकला. हो, देव एकला पोचतो बाबा, एकला या विश्वाला चाले हे शरीर कोणाची या सत्य किंवा वृक्षाचं पान हली ज्याची सत्ता, वृक्षाचं पान सुद्धा त्याच्या सत्तेशिवाय हलत नाही. तो देव आम्हा तुम्हाला पोसत असतो. एवढंच नाही, एकदा द्वारकेमध्ये भगवान परमात्मा निवांत बसले होते. भोजनाची वेळ झाली बाबा, जेवायची वेळ झाली. रुक्मिणी आई साहेबांनी ताटं लावले आणि ताटं लावल्याच्या नंतर देव जेवायला बसला. चूळ भरली, जेवायला बसला. पाणी फिरवलं, हो, पाणी फिरवलं आणि घास उचलला, तेवढाच घास खाली टाकला. हो, घास खाली टाकला. थोडा देव थांबला, डोळे लावले, थोडा वेळ थांबला, डबल घास तोच उचलला आणि मुखात घातला. आता ज्या बाईला संशय येणार नाही ती सख्खी बायको कशी नेते महाराज?
सच्ची राहतच नाही बाबा. हो. संशय संशय येणार नाही अशी माऊलीच नाही ह्या जगामध्ये. आणि त्यात त्यात बाई आणि संशय घेणार नाही असा विषयच नाही महाराज. नित्य महाराज येत असं अनुभव. हो, मी 4 वर्षापासून घेतोय नित्य महाराज अनुभव. लय अवघड आहे. विठ्ठल. का आई साहेबांनी विचारलं, देवा घास उचलला आणि घास उचलल्यानंतर डबल ताटात टाकला, ताटात टाकला, थोडा वेळ थांबला आणि डबल घास उचलला का? देवाने सांगितलं, रुक्मिणी ऐक, अमुक अमुक अरण्यामध्ये एक जीव आहे, तो जो उपाशी होता त्याला अन्नाची व्यवस्था नव्हती आणि त्याची अन्नाची व्यवस्था करून देण्यासाठी मी थांबलो. जोपर्यंत या सृष्टीमधला एक आणि एक जीव जोपर्यंत जेवत नाही तोपर्यंत मी जेवत नाही. हो, आई साहेब बाबा कळालं, पण तिला देवाचा अधिकार कळाला नाही. हो, देवाचा कसं असतं, जे जवळ असतं ना ते माणसाला कळत नाही. हो, जे जवळ असतं ना ते माणसाला कळत नाही. आपल्यापाशी शरीर आहे ते आपल्याला कळत नाही, पण या शरीराला देव देवतांना कळतं की हे शरीर किती आहे. हो, स्वर्गीचे अमर इच्छिताचे देवा धन्य आम्ही जन्म आलो. हो, स्वर्गातील अमर देव त्या देहाची इच्छा करतात. आणि तुकोबाराय म्हणतात ती इच्छा करतात आम्ही धन्य आम्ही जन्मालो. आणि त्यात त्यात तुझाच साखर दास विठोबाचे झालो विठ्ठल विठ्ठल. एक दिवशी काय केलं आई साहेबांनी, देवाची परीक्षा घेऊ म्हटले. देव या सृष्टीचा एक आणि एक जीव जेवल्याशिवाय जेवत नाही, देवाची परीक्षा घेऊ, परीक्षा घेऊ. आई साहेबांनी एक अशी डबी घेतली आणि डबीमध्ये एक मुंगळा टाकला. मुंगळा टाकला, ती डबी अशी धरली, डबल एक डबीत ठेवली, त्या डबल एक डबीत ठेवली, डबी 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 भलत्या डब्या ठेवल्या आई साहेबांनी. त्या डब्या घेतल्या, एका संदूकमध्ये ठेवल्या, पेटीमध्ये ठेवल्या आणि देवाला वाढला. दुपारी आई साहेबांनी हा पराक्रम केला. संध्याकाळी देव जेवायला बसले. देवाने पाणी फिरवलं, घास उचलला, दनादन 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 देव जेवला. जेवल्याच्या नंतर विडा देताना आई साहेबांनी हात धरला. का हो, त्या दिवशी जर तुम्ही उचललेला घास ताटात टाकला आणि आज ह्या सृष्टीतला एक जीव उपाशी आहे, तुम्ही जेवला का? रुक्मिणी देवाने सांगितलं, रुक्मिणी असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही की या सृष्टीतला जीव उपाशी असताना मी जेवण करेल, असं होऊ शकत नाही. आई साहेबांनी ते डबी आणली आणि उघडून दाखवलं तर तो मुंगळा तांदूळाचा दाणा खात होता बाबा.
तांदूळाचा दाणा खात होता. आई साहेबाची तर पायाखाली मातीच सरकली. हे कसं झालं? सांगितलं, रुक्मिणी, तुझा मुंगळा पाहिल्याच्या नंतर ती डबी होती ना, त्या डबीमध्ये ज्यावेळेस साधू संत आपल्या दर्शनाला आले होते तेव्हा त्यांनी अक्षवण केलं, जे तांदूळ आपल्या डोक्यावर टाकले त्यातला तांदूळाचा एक दाणा त्या डबीत पडला आणि तीच त्याची भोजनाची व्यवस्था मी तेव्हा करून दिली. आणि त्या डबीतल्या कोपऱ्यामध्ये तो आता दाणा पाहिलाच नाही. हो, या सृष्टीमध्ये एक जीव जेवला नाही तर मी जेवत नाही. हो, देवाची सुद्धा धडपड चालू आहे आम्हा तुम्हाला पोचण्यासाठी.